आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य warkari कित्येक किलोमीटरचा रस्ता तोडत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम्य सुखसोहळा उभा महाराष्ट्रात तल्लीन होऊन पाहत असतो. पंढरीचा पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही पंढरीची वारी हजारो वर्ष अविरत सुरू आहे आणि पुढेही राहील. वारी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात Pandharpur ला जाण्यासाठी सुरू केली. विजयनगर साम्राज्याच्या शासकांपैकी एक राजा देवराय दोन याच्या कारकिर्दीत विठ्ठल मंदिर बांधले गेले. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशीमध्ये संत तुकारामांचे धाकटे पुत्र नारायण बाबा यांनी पालखीची ओळख करून दिली, कारण त्यांना वारी परंपरा बदलायची होती. पालखीत त्यांनी तुकारामांच्या चांदीच्या पादुका व संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या. पालखी ही हजार वर्षे जुनी परंपरा आहे. या वारीमध्ये लोक Pandharpur ला Pandharpur पर्यंत चालत जात असतात. भक्तिगीते, नृत्य, टाळ, नाद यांसारख्या असंख्य गोष्टी केल्या जातात. आषाढी वारी म्हणजेच सर्व संतांच्या पालख्या यावेळी आपापल्या गावाहून Pandharpur ला येतात. कार्तिक वारी म्हणजेच warkari आपापल्या गावातून दर्शनासाठी Pandharpur, Anandi आणि dehu येथे जातात. दरवर्षी सुमारे त्रेचाळीस पालख्या Pandharpur ला जात असतात. असा हा warkari संप्रदायाचा प्रवास अखंड आणि अविरत सुरू राहील, सुरू पुढेही राहील. warkari warkari परंपरा त्या जुने संत ज्ञानेश्वरांच्या काळातली असल्यामुळे त्यावेळेस दळणवळणाच्या सोयी उपलब्ध नव्हत्या, त्या म्हणून पायी सुरू करण्यात आले. म्हणून आजही.